मी Vijay Vaishnav, भिलदरी उपसरपंच. आज आपण भिलदरी पिशोर रोडवर आलेलो आहोत. पाहू शकता आपण भिलदरी पिशोर सहा सात किलोमीटर अंतर जे आहे. आम्हाला रोज दळणवळणसाठी शाळेच्या मुलांना पिशोरसाठी जाण्यासाठी किती रस्त्याचा हाल आहे पाहू शकता, किती गड्डे, किती पाणी तुंबलेलं आहे. आम्ही सतत दोन ते तीन वर्षापासून पाठपुरावा करत आहे. आम्ही प्रत्येक ऑफिसला जे डॉक्युमेंट्स दिलेले आहे, उपोषणच्या दोनशे लोकांचे सह्या पण करून दिलेले आहे आणि भागवत कराड साहेब यांचं पत्र पण जोडलेलं आहे. हे पत्र जोडून सुद्धा हे काम मार्गी लागलेलं नाही आहे. पूर्ण पेपरला वगैरे दिलेले आहे आणि एवढं पाठलाग करून सुद्धा आता रस्ता होत नाही. त्यासाठी आमचा आता लास्ट पर्याय आहे. आम्ही आता जे पंचायत समिती, झेडपी, आमदारकीचे जे इलेक्शन आहे त्यावेळेस आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे, असं आमचं पूर्ण युवा मंडळ आणि गावातल्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. यावेळेस हे रस्ता नाही मार्गी लागला तर आम्ही गावात कोणत्याही नेत्याला येऊ देणार नाही आणि मतदान करणार नाही, असा ठोस निर्णय आम्ही घेतलेला आहे. आज आपण गावकरी इथे थांबलेले आहे, विद्यार्थी थांबलेले, त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, हे रस्ता किती किलोमीटर खराब आहे? पाच किलोमीटर रस्ता, पाच सहा किलोमीटर रस्ता खराब आहे. शाळेचे मुलं विद्यार्थी याच रस्त्याने जाता का? किती हाल होता? आणि म्हातारे कुतारे यांचे जाण्या येण्यामध्ये कंबडेचे कंबरचे आधार चालू झालेले आहे ना. दादा, तुमचे ट्रॅक्टर वगैरे या रस्त्याने जाताना रस्ता किती खराब आहे? हे रस्ता झाले पाहिजे की नाही? आपण सतत तीन चार वर्षापासून पाठपुरावा करत आहे, पण शासन व नेते मंडळी याच्याकडे लक्ष दे देत नाही. ह्यावेळेस कधी रस्ता झाला नाही तर आम्ही गाववाले सगळे मिळून गावात बहिष्कार टाकणार आहे. हे तुमचं आणि सगळ्यांचं म्हणणं आहे. आता कोणी नेते मंडळी आहे की हे सगळ्याला हे कानावर टाकणं गरजेचं आहे, कारण की आपण सगळे प्रयत्न करून पाहिले, पेपरनं बातम्या दिल्या, ठराव दिले, ऑफिसला पाठपुरावा केले, तरी कोणी नेते मंडळी याच्याकडे लक्ष देत नाही. तरी आम्हाला आता येणाऱ्या इलेक्शनच्या अगोदर रस्ते मार्गी नाही लागलं तर आम्ही गावात एकही मतदान होऊ देणार नाही, असा ठोस निर्णय आमच्या ग्रामपंचायतने, युवा मंडळीने, गावकरीने घेतलेला आहे. शाळेच्या मुलांचे खूप हाल होत आहे, आमचे खूप हाल होत आहे. आम्ही हे पाहून आता आम्ही पक्का निर्णय घेतलेला आहे. ओके, धन्यवाद. इथे आलेलं आहे आमचे गावातले जे शिक्षक आहे, हे कंटिन्यू पिशोरला शाळेत मुलांना शाळेत जाता आणि काय काय होता, काय काय त्रास होतो या सरांकडे जाणून घेऊ. दादा, आपल्या रस्त्यामुळे काय काय त्रास होतो मुलांना?
रस्ता खूप वाहतुकीचा आहे, भरपूर प्रमाणात इथं वाहतूक होत असते, परंतु दरवर्षी वर्षातून कमीत कमी दहा ते पंधरा वेळेस या नदीला असं प्रचंड पूर येतो.
हा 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 हा
त्यामुळे येण्या जाणाऱ्यांचा संपर्क संपर्क तुटलेला असतो.
अच्छा, एक दोन वेळेस आपली मुलं पण वाहिलेले आहे या नदीनं,
या नदीमध्ये बऱ्याच वेळेस याच वर्षी एक मुलाची गाडी वाहून गेली, मागच्या वर्षी दोन शाळकेली वाहून गेल्या, दोन मुली मागच्या दोन वर्षापूर्वी मेलेल्या आहेत.
दोन मुले मेल्या. हा,
या सर्व समस्येचा एकच निरासर होऊ शकतं, या पुलासाठी हाईट उंची वाढावी आणि नवीन पूल मंजूर व्हावा.
पुलाची आहे.
जर या ठिकाणी नवीन पूल मंजूर झाला नाही तर वारंवार ही समस्या आपल्याला भोगावी लागणार आहे.
आम्ही हा
आपण वर्षाची भारत देश स्वातंत्र्य झाला पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत, पण याच्या पुलांमुळे आमच्या गावात मधून शॉर्टकट बस चालू होत नाहीयेत.
हा बरोबर.
त्याच्यानंतर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फार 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 अपेक्षा सहन करावं लागत आहे.
आमचे भाऊ विद्यार्थी व शाळेचे का गावकरी आणि इकडे यासाठी एक तासापासून थांबलेले होते. आमचे पाहू शकता बाजारचे कार्यकर्ते बाजार करून येत आहे. आमचे आता दादा आलेले आहे गा गाडी करून, गाडी काढायला पाहू शकता तुम्ही. आता गाडी पहा, आमचे जवान आता म- भाजीपाला विकून येत आहे. हा आमचे आता म, व्यापारी व्यापारी दादा आता एक दीड दोन तासापासून थांबलेलाच आहे. पाहू शकता गाडी, म्हातारे माणूस आमच्या गाडी काढायला एक नंबर. पाहू शकता पाण्यातून गाडी काढली, पाय गाडी एक नंबर. आमच्या म्हाताऱ्या बाबांना गाडी बाहेर काढली.